दीप घेउनिया धुंडिती अंधार, भेटे हा विचार अघटित. विष्णुदास आम्ही न भिओ कळी काळा, भुलो मृगजळा न घडे ते. उधळिता माती रवी कळा मळे, हे कैसे न कळे भाग्यहीना. तुका म्हणे तृणे झांके हुताशन, हे तव वचन वाउगेची. हातात दिवा घेऊन अंधार शोधण्यासाठी जाणे हे अघटित आहे, कारण अंधार दिव्याला फार घाबरतो. आम्ही विष्णुदास कधीही कळीकाळाला भिणारे नाहीत आणि मृगजळरूपी या प्रपंचाला कधीही भुलणार नाहीत. जो प्रपंच मृगजळासारखा दिसतो, चांगला दिसतो, त्याला आम्ही संत भुलणारे नाही आहोत. हातामध्ये माती घेऊन वर उधळली म्हणजे सूर्य मलिन होईल काय? नाही, तर तीच माती आपल्या डोळ्यावर पडेल. तसेच आम्ही विष्णुदास या संसाराला भुलणारे नाही आहोत. भक्ती न करणाऱ्या भाग्यहीनांना हे काय कळणार आहे? तुकाराम महाराज म्हणतात की गवत टाकल्यावर हुताशन म्हणजेच अग्नी झाकला जाईल हे म्हणणे व्यर्थ आहे, कारण गवत टाकल्यावर अग्नी हा जास्त पेटल्या जाईल, तो झाकला जाणार नाही.